का त्याचा कोणी अंदाजा लावू शकत नाही. हे तर एक गरीब मागासवर्गीय आहे, त्याला मी न्याय देताना मला ईश्वर अल्लाह भगवानने जे साक्षी दिले, जे मला अधिकार प्राप्त झाले त्याच्यानुसार मी निर्णय दिला. यामध्ये कोर्ट जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. महाराष्ट्र जमीन महसूल सहित एकोणीसशे सहासष्ट मधील कलम पन्नास एकावन्न आणि महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी नियमाची विल्हेवाट लावणे नियम एकोणीसशे एकाहत्तर मधील तरतुदीनुसार साकल्याने सहानुभूतीपूर्वक विचार करून मी सद सदसद विवेक बुद्धीने या प्रकरणी न्याय निवाडा दिलेला आहे. यामध्ये कोणताही हेतुपुरस्सर निर्णय घेतलेला नाही. तसेच सर्व अर्धन्यायिक अथवा न्यायिक प्रकरणामध्ये घेतलेले निर्णय वेगवेगळे असतात. त्यापेक्षाही कमी वरिष्ठ पदाधिकारी समोर रूपाने दाखल झालेले दाद मागण्याचा पात्र आहेत. अशा वरिष्ठ पदाधिकारी प्राधिकाऱ्यांच्या समोरील अपील बऱ्याच प्रसंगी खाली प्राधिकरण निर्णयापेक्षा वेगळ्या झालेल्या असतात. त्यामुळे संबंधितांना न्याय देखील the judicial office protect act नुसार अठराशे पन्नास आणि जजेस प्रोटेक्ट ऍक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी यासारख्या कायद्याने संरक्षण आहे. माझ्यासमोर सतरा सहा दोन हजार बावीस रोजी अर्धन्यायिक निर्णयाच्या आजपर्यंत कोणताही अंमलबजावणी झालेली नाही. त्यामुळे अभिलेखात गावा नमुन्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. यामध्ये माझ्या आदेशाच्या पूर्वी स्थितीत अर्ज नियमित देखील कायम करण्यात आलेला आहे. यामुळे अथवा या कोणत्याही संस्थेचा हित निर्माण झालेला नाही. तसेच माझ्या आदेशामुळे आजपर्यंत कोणताही फायदा किंवा नुकसान झालेला नाही. शासनाच्या कोणत्याही प्रकारचा नुकसान नाही ही बाब दिसून येते. जिल्हाधिकारी वाशिम यांनी सतरा सहा रोजी बावीस रोजी या आदेशाच्या विरुद्ध महसूल मंत्री यांच्या समोर पुनर्विलोकन याचिका दाखल केलेली आहे. त्यामुळे या याचिकेचा निर्णय उचित गुणवत्तेनुसार सन्माननीय महसूल मंत्री घेतील. तसेच मुंबई उच्च न्यायालयाने खंडपीठ येथे माझ्या विरुद्ध सतरा सहा बावीस रोजी जो आदेशाविरुद्ध याचिका दाखल केलेली आहे, या याचिकेमध्ये उच्च न्यायालयाने जोपर्यंत निर्णय होत नाही तो मला मान्य राहील. शेवटी मी हे जो निर्णय घेतला की मागासवर्गीय आदिवासी या समाजाचे जे प्रमुख लोक होते यांच्या जमिनी त्यांच्या नावाने, याच्यापेक्षाही पुढे जाऊन कदाचित मी बोललो तर या समोरच्या बाकावर बसलेल्या लोकांनी इतक्या मोठ्या प्रमाणावर अशा जमिनी हडप केलेल्या आहे का त्याचा कोणी अंदाजा लावू शकत नाही. हे तर एक गरीब मागासवर्गीय आहे, त्याला मी न्याय देताना मला ईश्वर अल्लाह भगवानने जे साक्षी दिले, जे मला अधिकार प्राप्त झाले त्याच्यानुसार मी निर्णय दिला. यामध्ये कोर्ट जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. परंतु ज्या पद्धतीने आरोप करू लागले या आरोपामध्ये काही तथ्य नाही, काही सत्य नाही. पण सन्माननीय हायकोर्ट मला जे शिक्षा देईल एखाद्या मागासवर्गीयाला न्याय देताना, एखाद्या आदिवासी बांधवांना न्याय देताना, तर मला ते मान्य राहील.